राम राम मंडळी, मागच्या वर्षीच्या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानाचा निकाल तर तुम्हाला सगळ्यांनी माहीतच आहे. निकाल होता सप्त हिंदकेसरी bakasur आणि ट्रिपल हिंदकेसरी बलमा हे होते पेडगावच्या हिंदकेसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. हिंदकेसरीचा मान त्यांनी त्या मैदानात मिळवला होता. bakasur आणि बलमा लेगा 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 अशी गाडी पळाली होती, गटाला बी, सेमीला बी आणि फायनलला बी जबरदस्त गाडी पळाली होती. आणि त्यानंतर आता सगळ्यांना उत्सुकता लागली या वर्षीच्या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानाची. मित्रांनो, आता काय झालंय की लगातार पावसाचं सावज प्रत्येक मैदानावर दिसायला लागले, त्याच्यामुळे पेडगावच्या मैदानावर सगळ्यांच्या नजरा खिळून राहिल्या की आता पेडगावचं मैदानच या वर्षीचं म्हणजे आता ह्या मोसमातलं एक शेवटचं मोठं मैदान असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यानंतर एकदा का पाऊस सुरू झाला तर चांगली चांगली मैदानं कॅन्सल होणार आहे, त्याच्यामुळे मोठी मैदान आपल्याला बघायला मिळणार नाही ती. त्यामुळे पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये मागच्या वर्षीची जी जोडी होती bakasur आणि बलमा आपल्याला परत पुन्हा एकदा बघायला मिळते का नाही असा लोकांचा एक म्हणजे प्रश्न होता. आणि खरं तर त्या प्रश्नाचं उत्तर अजूनही प्रश्नार्थीच राहणार आहे. कारण काय होतंय की अजूनही कुठलंच पैरं उलगडायला सुरुवात झाली नाही, पण असं म्हणलं जातं की bakasurचा पायरा lakhan आहे, त्याच्यामुळे आता बलमा bakasur संगती आपल्याला बघायला मिळणार नाही. ज्या बलमानं bakasur संगती धावून कोरेगावचा हिंदकेसरीचा मान पटकावला होता, ज्या बलमानं bakasur संगती धावून पेडगावच्या हिंदकेसरीचा मान पटकावला होता, तो बलमा आता bakasur सोबत आपल्याला या मैदानात दिसणार नाही. मित्रांनो, मग त्यामुळं काय लोक अशी कमेंट करायला लागली, ज्यावेळी मी असं म्हटलं की नाही bakasurचा पायला पायरा जो आहे नाही तो बलमाच पाहिजे होता, त्यावेळी काही कमेंट आल्या. त्या कमेंटसाठी फक्त हा व्हिडिओ होता की त्या कमेंटमध्ये असं लिहिलं गेलं की आता बलमाचा पळ तसा राहिला नाही, बलमा शंभर एक टक्के bakasurवर धावला तर bakasurच्या धावण्यावर जरासा फरक पडेल, असं लय जणांच्या कमेंट वेगळ्या कमेंट होत्या. मला त्यांना एवढंच सांगावंसं वाटतंय की बलमा म्हणजे कटनाच्या रानाचा बेताज बादशाह असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि हे त्यानं वेळोवेळी सिद्ध करून दाखवले. कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात मागच्या वर्षी एक नंबर पटकावला bakasur संगती, कटनाचं रान होतं, जबराट पळ होता. पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये कटनाचं रान होतं, जबराट पळ होता, पहिला नंबर पटकावला. या वर्षी सुद्धा कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला मत होतं की bakasur संगती बलमा असावं, पण लय लोक म्हणले नाही बलमा नाहीच पाहिजे, कटना म्हणजे बलमा कड काढायचं नाही bakasur संगती. पण तोच बलमा फायनलच्या गुलालाचा मानकरी होता, पण आपल्याला bakasur फायनलमध्ये बघायला मिळाला नव्हता. म्हणजे ही एक सत्य स्थिती आहे की बलमाचा पळ कुठेही कमी झाला नाही आणि कटनाचं रान असलं ना तर फक्त आणि फक्त नाही तुम्ही दुरळाच बघत बसायचे. कारण आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये पण बघ म्हटलं होतं की बलमाला आपण दोन नावं अजून दिली होती, बुलेट आणि रॉकेट. बुलेट यासाठी की एकदा का तो त्याच्या फाटीतनं सुटला तर तो कधीच फाटी सोडत नाही, अगदी सुट्टी झाल्यापासून ते अंतिम रेषेपर्यंत तो एकदम सरळ रेषेतच धाव घेतो, त्याच्यामुळं बुलेटसारखाच तो एकदम टार्गेटवर हिट करतो. आणि रॉकेट यासाठी की ज्या फाटीतनं तो सुटतो नाही त्या फाटीत नुसता नुसता धुरळाच असतो, त्याच्यामुळं मागच्या गाडींनी फक्त बघायचं अंतरच मोजायचं असतं. काही का कारणानं एका दुसऱ्या मैदानामध्ये जरी का बलमा कमी पडत असला तरी पण कटनाच्या रानाला बलमा कधीच पडत नाही. त्यामुळे तुम्ही आत्ताच वाटलं तर हे शब्द लिहून ठेवा की बलमा हा पेडगावच्या मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के गुलालाचा मानकरी असणार आहे आणि शंभर आणि एक टक्के असणार आहे म्हणजे असणार आहे, लिहून ठेवा. हां, फक्त ही नंबर आपण आता सांगू शकत नाही, कारण काय असतं की आजच्या तारखेला सगळे टॉपची बैल असो किंवा नवीन उद्भवून येणारे बैल असतील ते कधी चमकतील काय सांगू शकत नाही. त्यामुळे नंबर कोण पहिला करेल दुसरा करेल हे आत्ता काहीच बोलू शकत नाही आपण.
पण गुलालात बलमा राहणार यात काय वाद नाही. मग त्याच्यावरती पायरा कुठला असेल काहीही फरक पडणार नाही, त्याच्या संग मैदान कुठलं असणार आहे त्याचा काय फरक पडणार नाही, किंवा फाटी कुठली असणार आहे त्याचाही त्याला फरक पडणार नाही. शंभर आणि एक टक्के बलमाला मग सरदार असो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असो किंवा अजूनही कोणता नवीन जरी पायरा असला तरी शंभर आणि एक टक्के गुलाल घेणार घेणार. कारण का पेडगावच्या मैदानातील म्हणलात की बेताज बादशाह आहे तिथला तो, कारण बलमाचा पळच इतका जबराट आहे म्हणून त्याची अनेक नावं पडलेली आहेत. म्हणजे राजधानी एक्सप्रेस बलमा म्हटला असेल, हरिण बलमा म्हणते ती, काही जण कटनाचा बेताज बादशाह म्हणते ती त्याला, आणि काही जण म्हणजे म्हणतात की धुरळा किंग, म्हणजे त्या फाटीत तो धुरळाच करतो. म्हणजे बघूया आपण पेडगावचं मैदान काय लांब नाही, म्हणजे आता लवकरच म्हणजे एकवीस तारखेला पेडगावचं मैदान रंगणार आहे. चांगली चांगल्या मातबरांनी आपापली कंबर कसलेली आहे, चांगली चांगली पैरं जुळून आणायला हे करायला. जे मागच्या दोन दिवसापासून जी पैऱ्यांची हवा सुटली त्यामध्ये नक्कीच जो mathur आहे, म्हणजे आपण म्हणतो पब्लिकचं भिताड ज्या mathurला म्हणतो तो mathur आपल्याला भेटणार आहे बघायला sarja संगती. आता sarja आणि mathur असले तर शंभर एक टक्के स्पीड जबरदस्त लागणार आहे, कारण आपण माळशिरसच्या मैदानाची आठवण आपली अजूनही ताजी आहे. त्यानंतर पुसेगावच्या मैदानात काहीशा कारणानं ती गाडी राहिली नव्हती फायनलला, पण तरी पण sarja आणि mathur जर एकत्र असले तर शंभर आणि एक टक्के गुलाल घेऊ शकतात, यात काय वाद नाही. तशीच एक जोडी अजून आपल्याला ऐकायला मिळते ती म्हणजे सुंदर, रणजित निंबाळकर सर यांचा सुंदर, दुसरा किंग सुंदर आणि भुंगा, म्हणजे आत्ताच नुकत्याच झालेल्या मुंबईच्या बिंजोडमध्ये त्याच्या संगतीला जो भुंगा बैल धावला होता तो ह्या वेळेला त्या पेडगावच्या मैदानामध्ये त्याच्या संगती असणार असं म्हटलं जातं. आणि भुंगासुद्धा पब्लिकचं म्हणजे जबरदस्त भिताड आहे, आपण बघितलं असेल बिंजोडमध्ये. खरं तर बिंजोडला पळालेली प्रत्येक बैलच खरं ना एक भिताडच असते ती, कारण त्यांना पब्लिकची भीतीच राहत नाही हो. त्यामुळं भुंगा आणि सुंदर जरी जोडी आपल्याला बघायला मिळाली तर नक्कीच एक नवीन चेहरे काहीतरी पेडगावच्या हिंदकेसरीला मिळू शकतात गुलालाची मानकरी, त्यामुळे ते एक आहे. bakasur चं तर आपण म्हणलंच lakhan पाहिलं, आता bakasur आणि lakhan एकत्र असले तर मग तर काय नादच करत नाही. lakhan आजच्या तारखेला अपार्जित योद्धा आहे कुठल्याही मैदानातला असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. त्याच्या जोडीला जर bakasur आहे तो तर सप्त हिंद केसरी आहे, मग तर नक्कीच चित्र खूपसं काही म्हणजे स्पष्ट होते असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. त्यानंतर घरणिकीचा राजा आहे आणि हरण्या ही जोडी पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानानंतर भरपूरशा मैदानामध्ये एकत्र पळाल्याने तिथं त्यांनी गुलाल घेतलेला आहे. ती जोडी पुण्यांदा एकदा या मैदानामध्ये पेडगावच्या मैदानामध्ये जशीच्या तशी आपल्याला बघायला मिळणार आहे असंही म्हणलं जाते. आता विचार करा, आत्तापर्यंत कळालेले टॉपचे पैरे हेच आहेत. अजूनही नवीन बैल पण काय काय दिसणार ते, जशी कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये नवीन जोडी चमकली होती स्वराज आणि लाडू, ती जोडीसुद्धा ह्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. अशी कुठेतरी एक म्हणजे म्हणतात ना की वाटचाल सुरू आहे. अजूनही बरेचशी नामवंत बैल आपापले पैरं म्हणजे गुपित जरी फिक्स झाले असले तरी गुपित ठेवलेले आहेत. मग तो मुरुमकरांचा सुंदर असेल, कन्हेरकरांचा माणिकराव असेल, इस्लामपूरकरांचा माणिकराव असेल, असे ब म्हणजे एक ना अनेक भरपूरशी बैलं आता आपल्याला ह्या मैदानामध्ये चांगल्या पद्धतीने पळताना दिसतेली. आणि खऱ्या अर्थानं एक कमेंट, हां एका कमेंटचा अजून एक आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो की आता ती कमेंट लोकांच्यापर्यंत पोचते का हा व्हिडिओ इतक्या शेवटपर्यंत कोण बघतंय का नाही मला माहीत नाही, पण एक कमेंट सातत्यानं दोन ते तीन वेळा प्रत्येक माझ्या व्हिडिओवर पडते की या वर्षीचं हे एक शेवटचं एक मोठं मैदान आहे, मानाचं मैदान आहे प पेडगावचं हिंदकेसरीचं मैदान. तर ह्या मैदानामध्ये सप्त हिंदकेसरी सुंदर म्हणजे सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आणि भारत किरणप्पा कालेगावकरांचा भारत ही जोडी एकत्र पळताना बघायची लय लोकांची इच्छा आहे. खरं तर मागच्या एका मैदानामध्ये जसं आपण कोळ्याच्या मैदानामध्ये सुभाष तात्या मांगडे यांची मुलाखत घेतली होती, त्यावेळी ते म्हणाले की भारत सुंदर आणि त्याच्यावरती दिलीप ड्रायव्हर ही जोडी आपल्याला बघायला मिळणार आहे असं ते म्हणले होते. आणि तसं घडलं सुद्धा, पण ते घडलं कुठं, एक बारामती साईडला एक मैदान होतं तिथं घडलं, त्यामुळे ते भरपूरशा लोकांच्यापर्यंत तो म्हणजे व्हिडिओ पोचलाच नाही. म्हणजे एक लाईव्ह एकदम मोठं पी थ्री किंवा एस टी सारखं मोठं लाईव्ह नसेल किंवा काय असेल किंवा मैदान ते जरा एवढं मोठं नव्हतं, त्याच्यामुळं काय होतं यात्रेत जरी मैदान असलं तरी मोठं मैदान नसल्यामुळे काय झालं की ती एवढी चांगली पळालेली जोडी आपल्याला लोकांच्या पुढं आली नाही. त्यामुळे लोकांची अशी इच्छा आहे की भारत सुंदर आणि दिलीप ड्रायव्हर हे समीकरण या मैदानात बघायला मिळावं. आता काय होतंय की ही जोडी जुळते का नाही जुळते, कारण एक प्रत्येकाला गुलाला हवा आहे, त्यासाठी ते चांगले टॉपचेच पैरे जुळणार आहेत. आता जरी हे टॉपचे पैरे असले तर भरपूर दिवसापासून सुंदर भारत ही जोडी गुलालासाठी झटते आहे. म्हणजे कोळ्याच्या मैदानामध्ये सुंदरच एक नंबर केला, सुंदर आणि सुंदर ही जोडीच पळाली होती तिथं, ती जोडीने एक नंबर केला होता. त्यामुळे सुंदर the boss आहे तो तर जबराट, त्याचा अजून पळ काय कमी झाला नाही. म्हणजे आजच्या घडीला bailgada क्षेत्रातील जी जुने बैल आहेत ती अजून पण पळते ती म्हणजे भारत सुंदर. आणि नक्कीच मनापासून माझी पण इच्छा आहे की भारत सुंदर ही जोडी एकदा म्हणजे म्हणतात ना डोळ्यानं समोर पळताना बघायची. म्हणजे त्याचे व्हिडिओ बघितले, पण मी पण सुंदरला वेगळं पळताना बघितले, भारतला वेगळं पळताना बघितलं आता कोरेगावच्या मैदानामध्ये पण सुद्धा. पण दोन्ही जोडीला एकत्र पळताना आणि त्याच्यावरती दिलीप ड्रायव्हरला गाडी हाकताना बघायची माझी पण एक इच्छा आहे. पण का माहीत हा व्हिडिओ पण त्यांच्यापर्यंत पोचतोय का नाही, आणि जर पोचला तर आपलं हे स्वप्न म्हणजे bailgada शौकीनांचं जे स्वप्न आहे की भारत सुंदर आणि जी दिलीप ड्रायव्हरची ही तिकडी आहे ती आपल्याला बघायला मिळते का नाही, हे एक पाहणं म्हणजे एक मुश्किलच राहणार आहे. कारण प्रत्येक bailgada शौकीनांची काय ना काय एक म्हणजे एक म्हणतात ना आवड असते का, खूप लोकांची मध्ये आवड पण होती की bakasur, sarja आणि विठ्ठल नाना ही जोडी पळताना पण एकत्र, तिगडी पण एकत्र पळताना बघा बघावी. ती महाराष्ट्र केसरीमध्ये आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर राटणीच्या मैदानात पण पळताना दिसली आपल्याला. पण असं भारत आणि सुंदर आणि दिलीप ड्रायव्हर हे समीकरण ह्या मैदानात तरी जुळते का नाही अजून आपण सांगू शकत नाही. कारण सुंदरवर नक्कीच टॉपचा पायरा असणार आहे. जसं आपण म्हटलं की बलमाचा टॉपचा पायरा असणार आहे, तसा सुंदरचा टॉपचाच पायरा असणार आहे. आता कुठला पायरा असणार हे अजून तरी निश्चित झालं नाही, पण निश्चित झालं की आपण शंभर टक्के लगेच व्हिडिओ बनवूयाच बनवूया. आत्तापर्यंत कळालेले पैरे हेच की bakasur, lakhan, sarja आणि mathur, सुंदर आणि भुंगा, घरणिकीचा राजा आणि हरण्या ह्या जोड्या जवळपास फिक्स झालेल्या त्या. आणि काही जण असं पण म्हणतात की रणजित निंबाळकर सर यांचा दुसरा किंग सुंदर याचा पायरा शक्यतो अर्जुन असू शकतो. जर अर्जुन असेल तर मग तर नक्कीच काहीतरी एक चित्र वेगळं बघायला तिथेही मिळू शकतं. पण असं म्हणतात की नाही आता अर्जुन नाही तो भुंगा हा फायनल म्हणजे फिक्स पायरा आहे. बघूया काय होते ते मैदानात कळेलच. त्याच्या आधी पण लय चर्चा होणार आहे. पण म्हणतात ना एक आतुरता लागलेली असते वर्षातल्या ह्या तीन मोठ्या जी मानाची मैदान असतात त्यांची, एक म्हणजे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, कोरेगावचं हिंदकेसरी मैदान आणि त्यानंतर हे पेडगावचं हिंदकेसरीचं मैदान. मैदान नक्कीच पारदर्शी होणार आहे यात काय वाद नाही. कारण का जशा पद्धतीनं मैदानाची आखणी केलेली आहे, कारण पेडगाव पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रभर फेमस आहेच आहे आणि त्याच पेडगाव पॅटर्नला आता अखिल भारतीय bailgada संघटनेच्या नियमावलीची जोड लागलेली आहे. आता ह्या मागच्याच झालेल्या मीटिंगमध्ये, मागच्या महिन्यात झालेल्या मीटिंगमध्ये जबरदस्त नियमावली म्हणजे अगदी काटेकोर नियम आखले गेलेले आहेत आणि ते नियम शंभर टक्के या मैदानात आपल्याला दिसून येतील आणि पाळले पण जातील. आणि त्यासाठी अखिल भारतीय bailgada संघटनेचे जे कार्यकर्ते असतील ते नक्कीच सक्रिय असणार आहेत आणि मैदान जबरदस्त होणार आहेत, काय वाद नाही. फक्त आणि फक्त या मैदानामध्ये पावसानं घोळ घालू नये म्हणजे झालं. आता काय निसर्गाच्या पुढे आपण काही करू शकत नाही, कारण मागच्या पाच सहा दिवसापासून नक्कीच पावसाचं वातावरण सगळीकडे घोंगावतं आहे. मागच्या तीन दिवसापासून आमच्याकडे तर वापसा पण नाही, इतका पाऊस झाला आहे. मागं पण बघताय आता आभाळ आलेला आहे, पाऊस पण येईल थोड्या वेळात असं वाटतं या, म्हणून म्हटलं एकदा एक व्हिडिओ करून घ्यावा, कारण दोन दिवस झालं मैदान कुठं भरण झालं आहे, त्यामुळे व्हिडिओ काय करावं सुचना झाले. आज मैदान होतं तर पावसानं घोळ केल्यामुळे आजचं मैदान बी कॅन्सल झालं आहे. अजून दोन तीन चांगली मैदान आहे तर तिथं पण पावसानं जर घोळ केला तर काय सांगू शकत नाही, कारण जे आत्तामध्ये हवामान खात्यानं सांगितलं की ह्या अठरा अठरा तारखेपर्यंत लगातार पाऊस असणार आहे संपूर्ण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ वगैरे सगळ्या भागामध्ये. त्यामुळं ह्या bailgada शर्यतीवर कुठंतरी त्याचा परिणाम होतोय का हे पण बघायला क कळेलच आपल्याला लवकर. पण खरं तर पाऊस पण गरजेची वस्तू आहे, कारण शेतकऱ्यांची म्हणजे खूप दिवसाची तडफड आहे, कारण ह्या उन्हाळ्यामध्ये मागचा उन्हाळा भरपूर कष्टाचा आणि हलाखीचा काटला शेतकऱ्यांनी. पाऊस बघायला मिळेना झाला आहे. मागच्या वर्षी खूप कमी पाऊस झाल्यामुळे ह्यावेळी दुष्काळजन्य परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रभर झालेली आहे. त्यामुळे पाऊस पण गरजेचा आहे, पण आपला हा नाद पण गरजेचा आहे. त्यामुळे बघूया काय होते ते. मैदान व्यवस्थित पार पडावं एवढीच एक मनापासून इच्छा. आणि मैदान पडल्यानंतर तेवढ्या प दिवसापुरता जर पाऊस तेवढ्या पेडगावपुरता जरी थांबला आणि बाकी मैदान खट्ट झाल्यावर परत पडला धाडधाड तरी चालतंय. बघूया काय होते तोपर्यंत राम राम. पण तुमच्या कमेंट नक्की उद्या की तुमच्या मनात काय भारत सुंदर आणि दिलीप ड्रायव्हर ही जोडी बघायला आवडेल आणि बाकी जे पैरे कळाले होते आणि त्याच्याबद्दलही सांगा. आणि बालमा जी मी वाक्य वापरलं की कटणाच्या रानाचा बेचात बादशाह बलमाला आपण जे म्हणतो ते खरं आहे की नाही का खोटं आहे ते तेवढं फक्त तुमचं मत सांगा. कारण का बलमाचा पळ जी लोकं म्हणतात ना कमी पडला, त्यांनी फक्त हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवावा असं एक माझं वैयक्तिक मत. सेव्ह का करून ठेवा, वाईट भावनेने नाही. बलमाचा पळ कुठेही कमी नाही, त्याची ताकद तो पूर्णपणे लागतो. पायरा त्याच्या संगतीला कोण असो त्याचा फरक पडत नाही, तो ताकदीनंच पळतो. फक्त कसं असतं की हे क्षेत्र आहे, कधी कुठला बैल वरचढ होईल काहीही सांगू शकत नाही. पण शंभर आणि एक टक्के पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालाचा मानकरी तर बलमा राहणारच आहे. राम राम.